तुमचं काय नाव?
अनिल बाबूजी मिंडे.
आणि तुम्ही?
सुनील बाबूजी मेंढे.
हे दोघं भाऊ आहेत ना?
हो.
आणि हा पुतण्या?
हा आमचा पुतण्या आहे.
मुलगा.
काय आहे? कोण त्रास देतो तुम्हाला?
आनंद शंकर.
कोण आहे तुमचा तो?
पुतण्याच आहे आमचा.
पुतण्या आहे आमचा. आनंद शंकर आणि अजित शंकर.
सख्या भावाचा मुलगा?
हो.
सख्या भावाचा मुलगा.
की काय त्रास देतो तो?
तो काय मी इकडे आला का शिवगाळीकर, मुद्दाम नादी लागायचं, मारामाऱ्या आमच्या संघ करायच्या.
ते पण का देतो? तुमची काय भांडणं आहे का?
शेतीवरून.
म्हणजे काय जरा थोडं सविस्तर सांगा ना समजून, काय आहे नेमकी पहिल्यापासून.
विषय असा आहे मोरे साहेब, का ही जी आपण इथं बसलोय ही जमीन ही आमच्या आजोबांनी खरेदी खत केलेली आहे डायरेक्ट.
येणार गाव ना?
येणारे गावात विठ्ठलवाडी.
येणारे.
आणि हा गट नंबर काय तुमचा?
553 आणि 559.
बरं, आता तुमच्या आजोबांनी ज्यावेळेस खरेदी केली ती किती एकर होती किंवा किती क्षेत्र होतं ते सगळं?
500. आमच्या आजोबांनी पहिली जमीन खरेदी केली 559 नंबरचा गट नंबर, तो इथं शेजारीचे. तो गट नंबर होता 84 गुंठाचा. तर त्याच्यात आता जुन्या काळची माणसं थोडीशी भावनावयी असल्यामुळं भागुरेवजी आणि दगडूरेवजी हे दोन सख्खे भाऊ, तर त्यांनी ती जी पहिली जमीन घेतली त्याच्यात भागुरेवजी आणि दगडूरेवजी असं त्यांनी भावाचं नाव प्रेमापोटी लावलं. मी 84 गुंठात ते दोघं जण भाऊ. त्याच्यानंतर एक वर्षभराच्या कालानंतर ही जमीन घेतली 553 गट नंबर 54 गुंठे. तर जमीन घेतल्यावर सगळं काही व्यवस्थित चाललं, ते होते तोपर्यंत करायचे. तर 2001 साली आनंद शंकर मिंडे आणि अजित शंकर मिंडे आणि शंकर बागुजी मिंडे, शंकर बागुजी मिंडे हे मयत आहेत.
तुमच्या आजोबांचं नाव काय?
बाबूजी रेवजी
बागुजी रेवजी मिंडे.
बाबाजी रेवजी.
हा, मिंडे.
त्यांनी दोन्ही खरेदी केल्या ह्या गट सर्व नंबर पण
आणि ती पण.
हो.
आणि तिथं त्यांच्या भावाला पण लावून घेतलं त्यांनी.
हा.
हा हा, सहसाथी जर केला तिथं. तर त्याच्यानंतर ते हयात होते तोपर्यंत ते ही जमीन करायचे. त्याच्यानंतर आमचे वडील पाहायचे, आमच्या चुलत्यांचा धंदा असल्या कारणाने ते धंदा बघायचे. 2001 साली अजित शंकर मिंडे, आनंद शंकर मिंडे आणि शंकर बागुजी मिंडे म्हणजे या दोघा भावांचे वडील यांनी आमच्या आजोबांना फसवून त्यांचं मृत्यूपत्र करून घेतलं खोटं. ते मृत्यूपत्र माझ्याकडं त्याची प्रत आहे. तर मृत्यूपत्र केल्यानंतर मृत्यूपत्र मला वाटतं काहीतरी 20 तारखेला झालं आणि आमच्या आजोबांचं निधन 30 तारखेला झालं.
म्हणजे 10 दिवसानंतर लगेच?
10 दिवसात झालं.
काय कारणाने, म्हणजे आजारी होते किंवा काय?
आजारी नाही, एकदम ठणठणीत माणूस होता. इस्टेटी पुटी सगळ्या गोष्टी घडल्या.
मृत्यू समय त्यांचं वय किती होतं आजोबांचं?
75.
75. इथंच राहायचे ते?
हा.
हो.
ते येणारलाच राहायचे सगळे. त्याच्यानंतर मग
मृत्यू समय ते कोणाकडे होते म्हणजे?
मृत्यू समय विषय आमचे हे चुलते आहेत, हे पाहत होते त्यांना.
समय
आमच्याकडे राहायचे, यांच्याकडे पण राहायचे, आमच्या बहिणीकडे पण राहायचे.
आमच्या आत्ती काही राहायचे,
नाही, पण ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी नेमकी घटनाक्रम काय झाला होता?
ज्या दिवशी मृत्यू झाला का त्या दिवशी आमची आत्ती बल्लावाडीला राहते. तर ही जी जमीन आहे हिचे डॉक्युमेंट आमच्या आत्तीकडे होते आणि ते वारंवार त्यांना फोर्स करायचे, हां का बा ती जमीन आम्हाला पाहिजे, आमच्या नावावर करून दे. त्याच्यामुळे त्यांनी ते डॉक्युमेंट त्यांच्या मुलीकडे म्हणजे आमच्या आत्तीकडे ठेवली होती बल्लावाडीला. तर ते संध्याकाळच्या पारी पायी पायी आपले निघाले होते आणायलाच कागदपत्र. का बा ते यांना सांगून गेले होते, बाबा हो, तो मला त्रास देतोय, मी बाईक कागदपत्र ठेवल्यात, मी कागदपत्र माया पैसे आणतो. हां, असं होतं. असं आणि संध्याकाळी जुन्नरला त्यांचं काही झालं, त्यांना तिथून तिकडे ॲडमिट केलं गेलं सरकारी दवाखान्यात.
काय झालं? अपघात झाला किंवा काय चक्कर आली, काय झालं?
अपघात झाला नाही काय नाही, काय झालं हेच काय कळून आलं नाही.
ते ते
शेवटी आजोबांच्या गळ्याला असं थोडंसं आपला गळा दाबल्याने कसं होतं, सूज वगैरे आली होती, गरडे पण लागली होती त्या टायमाला.
नाही, आम्हाला महिन्याभरापूर्वी नंतर आम्हाला असं कळालं, तिथल्या लोकांनी जे प्रत्यक्ष ज्यांनी पाहिले ना ते, हा, ते आम्हाला लोक म्हणायला लागले बुवा असं असं इथे त्या म्हाताऱ्याला या लोकांनी मारलं बिरलं.
मधु काळे काजळे.
असं मग आम्ही नंतर घडून गेल्यानंतर आम्हाला ते माहिती झालं, आम्हाला उघडकीस
नंतर या सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या.
कोणी मारलं कळलं?
झाल्या.
कोणी मारलं तुमच्या वडिलांना तेव्हा?
अहो, यांनीच मारलं इस्टेटी पायी.
यांनीच मारलं.
20 तारखेला मृत्यूपत्र होतं आणि 30 तारखेला आजोबा वारले.
त्याचा घसा गळा वाळला त्या म्हाताऱ्याला, आम्ही इथं आणलं, त्याला बोलता आलं नाही.
म्हणजे तुमचे बंधू जे शंकर मेंढे त्यांच्यावर तुम्ही हा सगळा आरोप करताय.
हा, ते दोन मुलांनो.
त्यांच्यावर, त्यांच्या दोन मुलांवरती.
त्या मुलांचं वय किती होतं?
एका जणाचं 21 होतं आणि एक अल्पवयीनच होता.
म्हणजे मोठले होते मुलं.
हा.
हो,
हो.
म्हणजे तुम्हाला जमीन न देता स्वतःच्या नाव करायसाठी
हां.
हो.
तुमच्या भावानी ती वडिलांना पासून तिचं मृत्यूपत्र केलं
हा.
हो.
हा.
मुलांच्या नावाने.
त्याच्या पोरांच्या मुलांच्या नावाने, आणि तुम्हाला इथं काहीच ठेवायचं नाही जमिनीमध्ये.
हा. हो.
हा.
आणि जर मृत्यूपत्र झाल्या झाल्या वडिलांचा मृत्यू झाला संशयास्पद,
हा.
हो.
8 दिवसात मृत्यू झाला.
मग काय झालं तलाठी?
आणि लगेच दुसऱ्या दिवशी लगेच त्याचं बक्षीसपत्र आमच्या हे तलाट्याकडे नोंदवायला आलं. तर दसक्रिया आलं लगेच दुसऱ्या दिवशी
म्हणजे दसऱ्याच्या अगोदरच, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच
तलाट्याकडे नोंदवायला आलं ते बक्षीसपत्र.
नोंदवाय.
आमच्या 4 2 5 6 माणसांनी जे तलाट्याच्या जवळ असतात ना, त्या लोकांनी आमच्या कानावर असे नाही असं आहे, आम्ही तलाट्याला थांबवले बाबा, ते प्रकरण लई लांब हे होईल ते होईल, फार खुना पोतर ते वाहून ते त्यांची प्रकरणं जातील, ते काय तुम्ही नोंदू नका. तर मग आम्हाला मग त्या तलाट्याने त्यांनी बोलून घेतलं, असे नाही असं ते बोलले आम्हाला. हं, म्हणले ठीक आहे. मग त्यांनी काय केलं, मग आम्ही आमच्या तारखी पडू लागले सर्कल तलाट्या आमच्या तारखी पडू लागल्या.
ज्यावेळेस ते मृत्यूपत्र नोंदवायला आले, तुम्हाला सगळ्या भावांना त्याला त्यांनी नोटीस काढल्या असतील ना?
हां. हा, नोटीस काढली, आम्हाला
हा, हे का नोटीस आहे ना.
काय म्हणलं नोटीसमध्ये जरा वाचून दाखवा.
ते बोलून घेतलं. 5-6 महिने आम्ही तारखे जात होतो.
थांबा, हो थांबा.
मंडल अधिकारी आपटाळे, तक्रार केस नंबर 33, दिनांक 15/3/2002. अजित शंकर मेंढे अर्जदार, राहणार येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, विरुद्ध शंकर बागुजी मेंढे, मारुती बागुजी मेंढे, सुनील बागुजी मेंढे, अनिल बागुजी मेंढे, इंदुबाई दत्तात्रय आहेर जाब देणार. याद्वारे आपणास कळविण्यात येते की अंतिम महसूल अधिकारी अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे व सुव्यवस्थित ठेवणे नियम 1971 यांचा नियम 5 नुसार अधिकार अभिलेखाच्या कच्च्या प्रतीत तयार करण्यात आलेले आपले मौजे येणेरे येथील फेरफार नोंद क्रमांक 581 याबाबत अजित शंकर मेंढे यांनी तक्रारी अर्ज दिला आहे. त्याबाबत चौकशी कामी आपण दिनांक 27/3/2002 रोजी सकाळी 11 वाजता कमलकुंज जुन्नर येणेरे जुन्नर येथे मंडल अधिकारी कार्यालयात आपले जवळ असलेल्या पुराव्याच्या कागदपत्रासह न चुकता हजर राहावे. हजर न
तलाट्याकडून ही तुम्हाला नोटीस आली?
हो.
बरं, पुढं काय घडलं मग?
हजर न राहिल्यास तुमचे काही एक म्हणणे असे गृहीत धरून निर्णय दिला जाईल, याची नोंद घ्यावी. याच्यावर कामगार तलाठी मंडळ अधिकारी यांचा शिक्का आहे.
ठीक.
त्याच्यावर मग आदेश निघाला.
कसला?
SB Birdawade मंडल अधिकारी आपटाळे जुन्नर यांच्या कोर्टात निकालाची समज त्या नोटिसीची. अजित शंकर मेंढे, आनंद शंकर मेंढे अर्जदार विरुद्ध शंकर बागुजी मेंढे, सुनील बागुजी मेंढे, मारुती बागुजी मेंढे, अनिल बागुजी मेंढे, इंदुबाई आहेर, बाजीराव दगडू मेंढे आणि सुलाबाई व शशिकला रामचंद्र चव्हाण जाब देणार. मौजे येणेरे येथील फेरफार नोंद क्रमांक 581 मयत वारस नोंद याबाबत चौकशी करून निर्णय करण्यात आला आहे. निकालपत्रात नमूद केलेल्या कारणास्तव खालीलप्रमाणे आदेश करण्यात येत आहे. आदेश: मौजे येणेरे येथील गट नंबर 553 व 559 पैकी कब्जेदार सदरी मयत खातेदार यांचे वारसांची नावे दाखल करण्यासाठी फेरफार नोंद नंबर 581 ही नोंद प्रमाणित करण्यात येत आहे. त्याच्यावरचा हा निकाल, त्याच्यावर हा फेरफार मग 581 नंबरचा.
त्यात काय उल्लेख आहे फेरफारात?
हा वाचतो मी. नोंदीचा अनुक्रम 581. वारस खातेदार भागू रेवजी मेंढे हे मौजे येणेरे येथे दिनांक 30/11/2001 रोजी मयत झाले असून त्यांना वारस खालीलप्रमाणे आहेत. वारस मुले शंकर बागुजी मेंढे वय 52, मारुती बागुजी मेंढे वय 45, सुनील बागुजी मेंढे वय 35, अनिल बागुजी मेंढे वय 28.
म्हणजे या फेरफाराप्रमाणे आदेश झाला आणि तुमच्या सगळ्या भावांची नावं त्याच्यामध्ये
आणेवारी लागली, सातबारावर नाव आली परत ते बक्षीसपत्र बाद होऊन.
त्याच्यानंतर पुढं काय
बक्षीसपत्र बाद झाल्यानंतर मग यांच्या सातबाऱ्यावर नावं लागली. वाटपा संदर्भात गावात भरपूर बैठका झाल्या.
हं.
म्हणजे गावात कमसे कम एक 5-50 बैठका झाल्या असतील.
कोणाला जुमान त्यांनी
त्यांनी कोणाला मानलं नाही. ते माणसांसमोर हो हो म्हणायची, वेळ आहे त्यावेळेस बाजूला निघून जायची परत. आजपर्यंत आमचे आजोबा जाऊन झाले 23-24 वर्ष, आजपर्यंत वाटप झालेलं नाही आणि आजही होत नाही. त्याच्यासाठी मी वाटपासाठी तहसीलदारांना अर्ज केला होता किंवा 2016 साली आम्ही केस दाखल केलेली, कोर्टात केस चालू आहे आमची आजही पण, तरी अजूनही काय वाटप होत नाही. आणि भांडणाचं मूळ कारण हे वाटपच आहे. त्यांचा ना आमचा तसा वैयक्तिक काही वाद नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, आमच्या वडिलांचं नाव सातबाऱ्यावर आहे, चुलत्यांचे वाटप झालं पाहिजे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित राहावं, आम्ही आमच्या पद्धतीने राहू.
त्याचं काय म्हणणं आहे आता?
ते हे जे मृत्यूपत्र आहे ते अजूनही या मृत्यूपत्रात नाचवतात. ते बोलतात आमचं मृत्यूपत्र 2026 साली खरं होईल, त्यावेळेस तुम्हाला जमीन सोडावं लागेल.
बर.
पण जर ते मृत्यूपत्र खरं असेल तर मग हा फेरफार निघाला असता का?
म्हणजे बोगस मृत्यूपत्र ते तुमच्या समोर दाखवतात.
हो, मृत्यूपत्रावर ते नाचतात.
हा.
त्याच्यामध्ये तुमच्या वडिलांचे अंगठे आहेत, ते कसे काय?
अहो ते अंगठे खोटे आहेत साहेब.
खोटे.
आमच्याकडे तुम्हाला दाखवतो मी,
ते मृत्यूपत्रावरचे अंगठे सगळे खोटे आहेत.
खोटे अंगठे आहेत.
हा, आम्ही
कशावरून?
खरेदी खताचे पेपर आहेत.
सांगतो ना, खरेदी खताचे जे अंगठे आहेत आमच्या म्हाताऱ्याचे ओरिजिनल आणि ते अंगठी याच्यातलंही जमाना माझा फरक आहे.
हा, फरक आहे का?
हो, ते आजच चेक केलं ना, आमच्या वडिलांचे ते अंगठेच नाही आहेत.
या बघा, हा त्यांच्या मृत्यूपत्रावरला अंगठा,
आम्ही छातीचं खूप सांगतो.
हा
बरोबर, जरा हे हातात.
असं हातात धरतो, अंगठा दाखवा तिकडं.
हा, म्हणजे बोट
हा, हे खरेदी खताचे ओरिजिनल पेपर आहेत.
हं.
जुनं खरेदी का तुमच्या वडिलांनी अगोदर?
हा, हे जमिनी खरेदी खताचे.
त्याच्यावर त्यांचा अंगठा कुठे आहे?
हा, हे बघा भागूर युजीचा.
म्हणजे मोठा अंगठा दिसतो त्याच्यात.
हा, व हा एक झाला आणि हा दुसरा झाला.
म्हणजे हे दोन्ही सेम आहेत.
पण तुमचं म्हणणं आहे दोन्ही अंगठ्याचे हे रेषा चेंजेस आहेत,
हो,
चेंजेस आहेत, हे सगळं फ्रॉड आहे.
फ्रॉड आहे. आणि त्याच्यात मग साक्षीदार कोणतरी असेल ना?
साक्षीदार आम्ही कधी पाहिले नाही, कधी ओळखत पण नाही.
कोण आहे ते साक्षीदार? कोण
त्याच्यावर नाव आहेत.
जे साक्षीदार आहे ते त्यांना आम्ही ओळखत नाही, ते कुठले काय आहे ते आम्ही सांगू शकत नाही.
हे बघा, चंद्रकांत सावळेराम रोकडे,
कुठलंही
पाडळी,
हं.
जुन्नर पाडळी, आणि दुसरे सुधीर भगवान खिल्लारी, खिल्लारवाडी, पोस्ट सावरगाव. यांना
तुमच्या वडिलांचे कोण ओळखीचे आहेत काही?
कोणीच नाही, सोयरे नाही, दायरे नाही, कोणीच नाही आमचे, कोणीच नाही.
कधी बघितले नाही, परिचित नाही कधीच,
आमचे कोणी जे राखी नाही, कोणी काय नाही, ते आम्ही त्यांना ओळखत पण नाही.
बरं, मग आता मला सांगा का हे मृत्यूपत्र करताना मेडिकल दृष्ट्या व्यवस्थित माणूस आहे याचं कोणी सर्टिफिकेट जोडलं की त्यात?
काहीच नाही. हे जे डॉक्टर,
नाही नाही, मृत्यूपत्राबरोबर असं डॉक्टरचं सर्टिफिकेट जोडलंय ना,
कोणत्या डॉक्टरांनी खाली सही केलेली आहे?
हा हे बघा,
डॉक्टरचं नाव.
ते दाखवा बरं.
जॉर्ज वर्गीस. हे बघा.
त्यांचा हुद्दा काय आहे?
त्यांचा हुद्दा MBBS.
बरं.
आणि खाली एक रजिस्टर नंबर आहे.
खाजगी डॉक्टरची सही आहे.
हो.
म्हणजे ते खरं आहे की खोटं आहे हे सांगता येत नाही.
तो डॉक्टरच काय सांगता येणार नाही आपल्याला.
आणि हे नोटरी केले का रजिस्टर केले?
हे
नोटरी आहे,
नोटरी.
नोटरी केलेली आहे.
कोणत्या वकिलाकडून केले?
नोटरी आहे. खोपे
खोपे वकील.
खोपे वकिलाकडून.
वकिलांकडे.
खोपे वकिलांकडे.
हा, हे बघा, VN Khope.
अच्छा, म्हणजे हे सगळं बोगस आहे असं तुमचं म्हणणं?
बोगस.
हो.
बोगस आहे. आणि हे याच्यावर हे बोगस करून आज 20-25 वर्षाचा काळ लोटला तरी ते आजही त्रास देणं चालूच आहे ह्याच गोष्टीवरून.
काय त्रास देतो? दादागिरी करतात.
दादागिरी
दादागिरी,
दादागिरी करतात आम्हाला,
करणं, बायगिरी
बाईगिरी,
हाण करतात,
करणं.
बायगिरी,
बायगिरी करतात.
कोयतं कुऱ्हाडी दाखवायच्या, धाक दाखवायचा आम्हाला, जीव मारीन.
कधीपासून चालू आहे सगळं?
हे आता जवळजवळ 22-23 वर्ष चालले आम्हाला हा त्रास.
आता आमचे वडील गेल्यापासून त्यांनी चालूच
काल कोणाला मारलं त्यांनी?
हा.
कार्यक्रम केलेला आहे आमच्या भोवत्या.
काल कोणाला मारलं?
मला त्यांनी धक्काबुक्की केली.
कधी?
रात्री
रात्री 8 वाजता मी गावातून येत असताना त्यांनी मला
8 वाजता.
माझ्याकडे आला होता तो.
धक्काबुक्की केली.
त्याला म्हणलं फराळाचं करून जा, नाही म्हणलं मी जातो घरी, फराळाचं तसंच राहील.
तवर चांगला होता. हा हा हा, हे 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 हा.
माझ्याकडे बसला होता. हा, म्हणलं मी जातो घरी, टाईम झालाय. आणि तो घरी आला, त्यांचं रस्त्याने काय झालं मला नाही सांगता येत. नंतर मला घरून फोन आला इथून खाली, मी वर आलो मग.
बरं, तुमची सगळ्यांची आणेवारीला नावं लागली समजा,
त्यांचं तिथं रस्त्यात
हो
हो.
सातबाऱ्यावर नावं लागली.
हो.
त्यानंतर मग पुढं तुमचं वैयक्तिक कशी चालू होती चारही भावांची?
एक 13 2014 पर्यंत जमीन पडीक होती. ते करीत नव्हती आणि आम्ही करत नव्हतो.
भांडणामुळं वाशी.
हा, अशीच पडली होती.
भांडणामुळे अशीच राहिली. त्याच्यानंतर मग आमच्या वडिलांनी करायला सुरुवात केली.
नाही, ते करीत होते.
एक वावर यांनी केलं, त्याच्यावर मग समंजसपणाने ते आले, बुवा हे तुम्ही करा, हे तुम्ही करा, हे आम्ही करतो. ही भूमिका समंजसपणाने झाली.
शंकरला बी मान्य झालं तुमच्या चुलत्याला.
हा, एक 13-14 वर्ष जमीन पडीक राहिल्यानंतर
13-14 वर्ष, 15 वर्ष ही सगळी जमीन त्याच्या मोठीच्या ताब्यात होती, शंकर बाबूजीच्या.
हा.
इकडं फिरकून देखील देत नव्हता कोणाला.
तर आम्हाला असं मोकळं रस्त्याने कुठं फिरायला आलो ना तर आम्हाला आई मावशा द्यायचा, मारा यायचा रस्त्याला तो शंकर बाबूजी
कोण?
तो मोठा आमचा.
मोठा भाऊ ना?
मेंढे. हा.
हा,
काय म्हणजे
ते काय करत होते ते?
ते शेतीच करीत होते, एक म्हैस होती.
नाही नाही, म्हणजे मारहाण म्हणजे किती वर्षापूर्वी सांगताय तुम्ही?
आता 10 एक वर्षापूर्वीची.
तुम्ही राहायचे कुठं मग?
मी इकडं खाली राहत होतो भाड्यानी, भाड्याच्या घरात राहत होतो. हा हे बंधू खाली इथं राहत होते. हे पण एक
हे सूर्यकांत म्हणायचे ते आम्ही राहायचो शेजारी.
आम्ही 15 वर्ष एकालाही आम्हाला पाऊल ठेवून जमिनीत दिला नाही त्यांनी कधी.
त्रास दिला मग.
त्रास द्यायला नुसतं असं रस्त्याला बघितलं तरी आम्हाला वर शागाळी करायची, येऊनच नाही द्यायचं.
अहो, कुठं जुन्नरला जरी बघितलं ना, ते दोघं भाऊ एकट्याला बघून मारायचे.
हो
आमचे चुलते
मला
आता तुमचे जे भाऊ आहेत
हॉटेलला सकाळी लवकर
मला
मेंढे,
जातात.
हो.
ते कुठे आहेत?
ते वारले.
कधी वारले?
ते आता तारीख किती?
हा, म्हणजे अंदाजे सांगा ना काय.
4-5 वर्ष झाली का 2 वर्ष झाली?
हा, 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाली असतील.
पण आता भाऊ गेलाय तर भावाच्या जागी त्याचा मुलगा त्रास देतो.
हा, ते दोन्ही मुलं त्रास देतात आम्हाला.
दोन्ही मुलं त्रास देतात आम्हाला.
त्याची दोन्ही मुलं आम्हाला त्रास देतात.
इथेच आहेत का येणारमध्ये ती?
आणि एक मुंबईला असतो सर्व्हिसला आणि एक इथं असतो बारका.
म्हणजे बारका जास्त त्रास देतो.
हा, बारका
हो.
हो, इथं असल्यामुळं तो
पिऊन यायचा, त्रास द्यायचा.
काल तुम्ही काय म्हशी घेऊन चालले होते का तो म्हशी घेऊन
तो म्हैस घेऊन चालला होता 8 वाजता खाली. मी गावातून येत असताना ते तो गाडी होता, म्हैस रस्त्याने चालली होती, मी खालून येतो गाडीवर. ती मी या म्हैस बघितली, मी असा मग थोडासा माई साईड बदलली माई म्हैस पुढं असताना.
साईडला आले तुम्ही?
तर तो मला म्हणतो काय, ए काय रे तुला दिसत नाही काय, हा म्हैस चालली. म्हणलं म्हैस बघितली म्हणून मी बाजूला झालो माझ्या साईडला. गाडी थांबवली आणि मला धक्काबुक्की केली आणि आई मावशी द्यायला सुरुवात केली त्यांनी.
आई मावशा द्यायला लागला त्याला.
म्हणजे आता हे झालं तुमचे शंकर जे बंधू आहेत त्यांच्या बाबतीमध्ये.
हो
उर्वरित तिघांचं काय म्हणणं आहे समजा, म्हणजे तुम्ही
तुम्हाला अजून एक भाऊ आहे ना?
हो, त्यांचं काय नाही,
चौघांपैकी किती मयत झालेत आता?
ते
आता दोन दोन महिने झाले.
आणि तुम्ही दोघंच आता राहिले,
दोघांची झाली.
हा,
बरोबर?
हो हो
एक बहीण.
आता त्या जे मयत झाले दुसरे, त्यांचं नाव काय?
एकाचं नाव शंकर बाबूजी, एकाचं नाव मारुती शंकर, आपलं मारुती बाबू.
मारुती तुमच्या साईडने
हो, तो पण वारला ना मारुतीचा मुलगा.
मारुतीच्या मुलाचं काय म्हणणं आहे आता मग? मुलाचं
मारुतीचा मुलगा पण वारला आता 2 महिने झाले.
त्याला मुलं असतील ना दुसरी मुलं.
एक मुलगी आहे.
त्याला एक मुलगी आहे, 11 ते 12 वर्षाची मुलगी असेल त्याला.
ते त्यांना वाटणी दिली तुम्ही.
हा, सगळ्यांना दिले.
हा, त्यांची
पण शंकरच्या पोराचं म्हणणं सगळंच आमचे.
हा
सगळंच पाहिजे ना आम्हाला, ही भूमिका आहे त्यांची.
म्हणजे बुवा थोडक्यात तुमच्या तीन भावांना आणि बहिणीला काय नको, सगळं मलाच पाहिजे.
हा हा.
हा, सगळी ही भूमिका आहे त्यांची.
ह्याच भूमिकेमुळे आजपर्यंत वाटप होऊ शकलं ना.
हे बक्षीस पात्राच्या जीवावर अजून उड्या मारतात.
वाटप पत्र करायला येत नाही तो.
हा
कोर्टात
येत नाही.
हो,
केस करायची ना मग,
हा,
चालू आहे की
केस
केस आमची चालू
2016
चालू आहे ना आमची.
आहे.
साली केस केली
एवढं सगळं
तरी बी येऊन त्रास करतोय.
हो.
हो,
एवढं सगळं त्रास होतोय, तुम्ही पोलीस
तरी बी त्रास आहे.
आणि आम्ही कोर्टात केस चालू असताना आम्ही काय म्हणतो, नको बाबा
स्टेशनला तक्रार का नाही दिली आतापर्यंत?
अहो मोरे साहेब
त्यांच्या नादीत लागायचं नाही, केस चालू असताना.
पोलीस काय म्हणतात? तुम्ही पोलिसाकडे जावा ना का
आहे का ना,
पोलिसांना जा ना, जाऊन बघा ना.
बाबा आम्हाला न्याय द्या, माणूस विनाकारण त्रास देतोय.
पोलिसांकडे वारंवार तक्रारी करून विषय असा आहे का आता मी काल सुद्धा गेलो होतो, ते त्यांना बोलतात आम्हाला बोलतात, दोघांना समजतात, त्यात परत घरी पाठवून देतात. 8-10 दिवसानंतर परत जैसे ते परिस्थिती होती काय. याच्यासाठी मी DYSPला सुद्धा भेटणार आहे एकदा, कारण हे असं कंटिन्युअसली चालूच आहे, वादविवाद चालूच आहे.
ते पोलीस फक्त तोंडी समजूत काढून
हा
हो
हा हा हा,
ते बंद करतात जा घरी.
हो
जा घरी.
बर, मग DYSP कडे काय सांगणार तुम्ही?
याच्यात DYSPलाच बोलावं लागेल आता, आम्हाला न्याय द्यावा त्यांनी,
काय करायला पाहिजे पोलिसांनी तसं तुम्हाला वाटतं?
आम्हाला पोलिसांनी सहकार्य करावं, ह्या त्रासातून आम्हाला मोकळं करावं,
म्हणजे तो त्याचा वारंवार तो त्रास आहे.
हा, त्याला
हो
त्याच्यातून आम्हाला न्याय द्यावा कुठंतरी.
कुठेतरी त्यांनी समजून द्यावा ना. काय होईन ते न्यायाने होईन ना, होईन ते कोर्टात. आमची केस चालू आहे कोर्टात.
हा, म्हणजे कोर्ट जो काय निर्णय देईल कायदा तो तुम्हाला
हो
हो,
बंधनकारक आहे.
हो, आम्हाला मान्य राहील ना.
तो आम्हाला मान्य राहील ना.
आम्ही वाटपाचे केस चालू आहे माई.
ठीक.
यांनी वारंवार त्याच गोष्टी करायच्या, आम्ही तेच. परत काय होतं माहिती आहे का, थोडंसं ही गोष्ट बरोबर नाही, समाजात सुद्धा आपली किंमत होती कुठंतरी.
आता 17-17 गुंठ्यामध्ये जमतं का तुमचं? पोट भरतं का?
अहो पोट कसं भरतं?
नाही भरत, पण आता काय करायचं, पर्याय नाही त्याला.
17 गुंठ झाले ना वावर तुम्हाला?
हो.
त्याच्यात हे घर.
हो.
अहो, 17 गुंठ्यात काय भागते, पण बाजूला आपण मोलमजुरी कष्ट कुठेतरी करायचेच ना, एवढ्यात काय भागते 17-17 गुंठ्यात? आता माझा व्यवसाय आहे थोडक्यात.
त्याच्यात असा कुठानं
त्याच्यात असं
त्यातही असं आहे.
पोलीस लोकांना अशी विनंती आहे का याबाबत या व्यक्तीचा योग्य तो बंदोबस्त करावा कायमस्वरूपी, जेणेकरून तो पुन्हा त्रास देणार नाही.
हो.
आणि जो कोर्टाचा निकाल सर्वसाधारण बंधनकारक राहील असे लोकांना समज द्यावी.
हो.
नमस्कार. नाव काय तुमचं?
आनंद शंकर मेंढे.
मेंढे साहेब, तुमचे चुलते त्यांनी आम्हाला बोलवलं होतं येणाऱ्या गावामध्ये विठ्ठलवाडीमध्ये.
हो.
आणि तुमच्या विरुद्ध असा आरोप केलाय की तुम्ही त्या लोकांना जमिनीच्या वादावरून वारंवार त्रास देता, मारहाण करता, शिवीगाळ करता, काय प्रकार आहे?
नाही नाही, त्यांनीच मला रात्री मारलेले आहे आणि ती जमिनीची केस चालू आहे. मृत्यूपत्र आजोबांनी मग आमच्या दोघा भावांच्या नावावर केलेले, ती केस चालू आहे पुण्याच्या कोर्टात. मृत्यूपत्र आहे त्या जमिनीचं. त्यामुळं यांनी कोर्टातून घ्यावा जमीन, आमचं काही म्हणणं नाही. त्यांच्यासारखी झाली तर त्यांना कधी पण आम्ही दिलेलीच आहे, ज्याचा तो खातोय. पण हे त्रास देतात आम्हाला, जायला रस्ता देते नाही तिथे ही लोक. आणि आपण गेलो तरी हे असे फुकटचे आरोप असतात माझ्यावर का मारहाण केली, मारतो. आणि यांनी मला रात्री मारलेली या दोघांनी, अनिल मेंढे आणि शुभम शुभम अनिल मेंढे या दोघांनी.
आणि मग तुमच्यावरच तक्रार दिली का खोटी?
हो, खोटी तक्रार पण चौकीला जाऊन दिली माझ्याबद्दल.
मग तुमचा तो काय विषय आहे तो बक्षीसपत्राचा?
बक्षीस पत्राचा आमची केस चालू आहे पुण्याच्या कोर्टात, ते आम्ही करून घेणार ना.
तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते तुमच्या वडिलांनी चुकीच्या पद्धतीने ते खोटं केलं.
सत्य आहे. नाही नाही, आमच्या वडिलांनी आजोबांनी केले ना, आमचं काय म्हणणं आहे, आजोबांनी केले.
हा, पण तुमच्या वडिलांनी आजोबाकडून करून घेतलं असं म्हणणं.
नाही नाही, आजोबांनी केले, त्याच्यात काय जे आहे ते कोर्टात त्यांनी कोर्टाने घ्यावं, आमचं काही म्हणणं नाही. तुमची झाली तर तुम्ही, आमचं खोटं असलं तर आम्हाला गरज नाही, पण आमचं सत्य आहे ते सत्य आहे ना, आम्ही पण त्याच पद्धतीने चालतो.
मग वाद कशामुळे होतोय आता?
वाद मग हे आम्हाला जायला रस्ता देते नाही तिथून.
आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलो तर ते म्हटले रस्ता देतोय आम्ही तर.
आमच्या जमिनीत नाही देत, जाऊन देते नाही लोक. माझ्या वहिनीला आम्ही आणतो,
बोला.
तिला विचारा, तिला तर काय मारहाण केली. माझा भाऊ तर मेला आता, महिना झालाय. ही लोक आमच्या मैतीला पण यांचा ना आमचा, हा, तर यांनी प्रत्येक वेळेस मारहाण केली आहे.
तुमचे दोघं भाऊ आहेत का?
त्यामुळं हे तुम्हाला काही पण सांगतील. बस माझं एवढंच म्हणणं आहे, त्यांनी कोर्टाकडून जमीन घ्यावा, आम्हाला काही घेणं देणं नाही. ज्याचा तो तर खातोय, तुम्ही जमिनीत गेलते, ज्याचा तो खातोय, फक्त नावावरचा विषय, तर ते मृत्यूपत्र आहे आमचं, आजोबांनी केले. यांचं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला वाटप करून द्या, वाटप पण केले फक्त नावावर. तर आमचं मृत्यूपत्र खोटे का खरं आहे ते कोर्टाकडून जमीन घ्या ना. आता त्यांनी पण दावा टाकलाय का नाही, मग कोर्टाकडून यांना जमीन घ्यावा.
कोर्टातून फक्त आता किरकोळ कारणावरून भांडणं होत.
हा, किरकोळ म्हणजे आम्हाला गेलं का ती बाई शिवाय देती, हे दोघं बापल्या मारहाण करतात.
एवढंच आहे.
जाऊन देत नाही.
जाऊन देत नाही तिथून. 8 फुटी रस्ता आहे, लिहून घेतला यांच्याकडून, तरी रस्ता नाही ठेवला या लोकांनी.
ती लोक तर म्हणतात आम्ही रस्त्याने येऊन जाऊन देतोय.
नाही ना, रस्ता कुठे ठेवला? तुम्ही गेलते आता, पाहिलं का तिथं रस्ता आहे का? 8 फुटी रस्ता आहे तो त्यांच्या घरापासून खाली आहे का रस्ता? यांनी रस्ता पण नाही ठेवलेला तिथे.
तिथं किती शिल्लक आहे तुमचं आता?
कोणाचं? आमचं काय, माझ्या भावाचं 17 गुंठ आणि मला वरती 3 गुंठ आणली.
3च गुंठ क्षेत्र आहे.
हा, आणि 17 गुंठ माझ्या भावाचे. आम्हाला रस्ता आहे, रस्त्याने जाऊन देत नाही लोक.
त्यामुळे वाद होतो.
हो, वादमय आहे हे, डायरेक्ट शिवीगाळ करतात तिथे गेलो.
त्यांनी असा आरोप केला का ते तुम्ही पण होते त्यावेळी बक्षीसपत्र करताना आजोबांचं तुम्ही होते का?
कुठं? नाही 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 नाही, आम्हाला काही माहीतच नव्हतं, काहीच माहीत नाही आम्हाला. भाऊला आणि मला काही विषय माहीत नाही. ते नंतर कळलं का बक्षीसपत्र केले तो, म्हणजे आमच्या दोघांच्या नंतर, म्हणजे आजोबांना आम्ही सांभाळत होतो ना, त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे, पण ते आम्हाला नंतर समजले बस.
मग हा जो कालचा त्यांनी जो गुन्हा दाखल केला,
हा गुन्हा आहे, हा असंच का आम्हाला वाटून द्या नाही तर मारून टाकू एवढं बोलले आणि मला मारले त्यांनी. मी तुम्हाला दाखवू का मला कुठं कुठं मारले?
नको नको, जाऊ दे, नका जाऊ. ठीक.